नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi ह्या चॅनलवर तुमचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेचा रिव्ह्यू. प्रेक्षकांनो, आजच्या रिव्ह्यूमध्ये नंदिनी किचनमध्ये काम करत असते. अचानक तिथे काव्या येते आणि नंदिनीला विचारू लागते की नंदिनी, तू काय करत आहेस? तेव्हा नंदिनी म्हणते की अगं काव्या, तू इतक्या उशिरापर्यंत जागी आहेस, काय झालं? तेव्हा ती सारखी दरवाजाकडे पाहत असते. मग नंदिनीला समजतं की ही नक्कीच कोणाची तरी वाट पाहते. मग आता नंदिनी विचारते की काव्या, खरं सांग, तू इथे कशासाठी आली आहेस? तू कोणाची वाट पाहतेस का? त्यावर काव्या काहीच म्हणत नाही. मग आता नंदिनी म्हणते, बोल ना काव्या, काय झालंय, मला सांगणार नाही का? तेव्हा आता काव्या सांगते की अगं नंदिनी ताई, हे आले नाही आहेत अजून घरी, मी यांची वाट बघत होती. त्यावर आता नंदिनी म्हणते की अच्छा. आता नंदिनीला जरा समाधान वाटतं, कारण पहिल्यांदाच तिने काव्याच्या तोंडून पार्थचं नाव ऐकलेलं असतं. त्यामुळे तिला समाधान असं वाटतं की आमचं नातं जोडता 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 तुटत आले, पण काव्याचं मात्र कुठेतरी माइंड आता पार्थमध्ये लागायला लागलंय. तर आता दरवाजाकडे ती पाहतच असते. तर आता नंदिनी म्हणते की अगं काव्या, हे घरी आले नाही असं तू म्हणतेस ना पार्थ, मग पार्थला तू कॉल करून विचार ना का उशीर होणार आहे का, कुठे थांबले आहेत हे विचारू शकतेस ना तू कॉल करून. तेव्हा काव्या म्हणते नाही गं ताई, माझं कसं आहे बघ, मला जर कोणी कामामध्ये डिस्टर्ब केलं ना की माझा खूप संताप होतो, मग ते कोणीही असू दे, तसंच त्यांचंसुद्धा असू शकतं ना. मग आता नंदिनी म्हणते की पण पार्थ असा नाही आहे, त्याचं काम झाल्यावर तो लगेच येतो, तो त्या मुलांमधला पैकी पण नाही आहे ना की कुठे जाईल टाईमपास करेल असं नाही आहे. तर मग आता काव्या म्हणते म्हणून तर काळजी वाटते ना त्यांची, आता काय करू ताई, मी कॉल नाही करू शकत का, ते चिडले तर माझ्यावर, त्यांनी जर माझा फोन नाही उचलला तर. तेव्हा नंदिनी म्हणते अगं इतका विचार कशाला करायला पाहिजे, आपण बायको आहोत त्यांची, मग बायकोचं कामच आहे नवऱ्याला फोन करणं. पण तरीसुद्धा काव्या म्हणते की नाही का ताई, मला माहीत आहे मी त्यांना असं खूप वेळा ओरडले, त्यामुळे मी सुद्धा त्यांना फोन नाही करणार. मग आता मानिनीला जाऊन विचारते असं काव्या म्हणायला लागते. मग आता नंदिनी म्हणते की बापरे, किती भोळी आहे नाही, हिचा भोळेपणाचा आता मला तर आदर करावासा वाटतोय. आता हिला पार्थबद्दल इतकं प्रेम वाढायला लागले की हिला नवरा घरी आला नाही म्हणून काळजी वाटते, पण खरंच मला खूप समाधान वाटते की कुठे कुठेतरी यांचं नातं हे निभावायला घेतलेलं आहे. मग आता नंदिनी ही एकटीच बसलेली असते आणि चेसचा गेम तिने जो काही मांडलेला असतो समोर त्याच्याकडे ती एकटक पाहत असते. त्याच वेळेला पार्थ तिथे येतो आणि तो कामावरून उशिराच आलेला असतो आणि उशिरा नंदिनीला जागा पाहून तोही विचारतो की तुम्ही अजून झोपला नाहीत का? त्यावर नंदिनी म्हणते की झोप झोप तर कायमचीच उडायला झाली आहे. तेव्हा आता पार्थ खाली बसतो आणि तिला म्हणतो की तुम्ही एकट्याच हा चेसचा गेम कसा खेळतात? तेव्हा नंदिनी म्हणते की नाही, इथे अगोदर हा कोणीतरी खेळत होतं आणि मी फक्त हा गेम बघत होती. मग आता मानिनीने जो काही शब्द तिला म्हणालेला असतो तो तिला आठवतो की खेळामध्ये वजीर नसला तरीसुद्धा बुद्धिबळ हा खेळ राजाच्या भरोश्यावर खेळला जातो, पण जर राजा हा अचानक तिथून गायब झाला तर मात्र खेळच समाप्त.
आणि मग तिला आठवू लागतं की कशाप्रकारे पार्थ आणि मी आम्ही दोघांनीही काव्य आणि जीवाला समजवण्याचा, त्यांना जुळवण्याचा खूप प्रयत्न केला, पण गोष्ट हाताबाहेर गेली. तेव्हा आता पार्थ नंदिनीला म्हणतो की तुमचं नातं आता डिवोर्सपर्यंत पोहोचलं आहे आणि मी सुद्धा आज काव्याला डिवोर्स दिला. हे ऐकून तर नंदिनीच्या पायाखालची जमीनच सरकते. ती म्हणते की काय? तेव्हा पार्थच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. पण आता नंदिनी विचार करते की काव्याच्या मनात कुठेतरी पार्थबद्दल मला मगाशी आदर दिसला, काळजी दिसली आणि पार्थने तिला डिवोर्स देण्यासाठी भाग पाडले. तेव्हा तर तिला काही समजत नसतं. पण आता पार्थ म्हणतो की हे बघा, आपण जुळवण्याचा खूप प्रयत्न केला, खूप आपण प्रयत्न करूनसुद्धा हे ह्या दोघांमध्ये बदल झालेच नाही, तेव्हा आपण तरी कुठेतरी आता थांबणं गरजेचं आहे. मग आता दोघांनाही आठवतं की कशाप्रकारे आपण ह्या घरामध्ये एक महिना असाच वेळ वाया घालवला, आपण आपल्या मर्जीने वागायला गेलो पण त्यातून काही सा सिद्ध झालेलं नाही आहे, हे आता नंदिनी पार्थला सांगत असते. पार्थ म्हणतो की माझी पण इतकी म्हणजे कॅपॅसिटी आहे ना की मी काव्याला खूप समजूनही घेतलं, पण जर एखाद्याच्या मनात जर नसतीलच भावना तर उगाच खेळ कशाला वाढवायचा असं तोही म्हणू लागतो. मग आता माझा निर्णय झाला आहे की मी डिवोर्सच घेईल. त्यावर आता काव्यही विचार म्हणजे नंदिनीसुद्धा विचार करते की यांचंसुद्धा हेच आणि आमचंसुद्धा तेच. मग आता दोघंही म्हणत असतात की आपण ही गोष्ट घरच्यांपासून लपवायची. तेव्हा पार्थ म्हणतो, नंदिनी अहो किती दिवस तुम्ही लपवणार आहात, एक दिवस तर हे सत्य समोर येणारच आहे. तेव्हा नंदिनी म्हणते की मला ना खूपच काळजी वाटते की आपल्या घरावर किती मोठं संकट येणार आहे. ह्या डिवोर्सच्या गोष्टी जेव्हा घरच्यांना कळतील तेव्हा काय होईल, कारण हे लग्न फक्त दोघांचं नसतं तर दोन्ही परिवाराचं असतं. मोहिते आणि देशमुख परिवाराचं म्हणजे सो सोयरेपण तर झालं, पण मग हे ना लग्न तर मोडले त्याचं काय. तेव्हा आता सावित्रीबाईंनी लग्नातच सांगितलं होतं की सोयरीक जुळेल पण लग्न माहीत नाही. आता तसंच आपल्यावर वेळ आली आहे की लग्न तर मोडलंच आहे. मग आता पार्थ म्हणतो की घरच्यांना कळणारच आहे आणि घरच्यांना कळ कळूच द्यावं लागेल, कारण ही खूप मोठी आणि महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळे नंदिनी आणि पार्थ आता दोघंही वेगवेगळ्या दिशेने जात असतानाच आता नंदिनीला पार्थ म्हणतो की तुम्ही इथे नका झोपू, आतमध्ये जा आणि झोपून घ्या, आराम करा, टेन्शन घ्यायचं नाही. तेव्हा नंदिनी त्याच्याकडेच पाहू लागते, कारण नंदिनीला समजतं की म्हणजे मी रोज बाहेर झोपते हे पार्थला समजलं आहे. तर आता पार्थला नंदिनी म्हणते की तुम्ही आज काव्या आधीच झोपावी म्हणून उशिराच आलात ना ऑफिसमधून. मग आता पार्थलाही समजलेलं असतं की नंदिनीने बरोबर ओळखले, मी काव्यामुळेच घरी लेट आलो हे नंदिनीला समजलं. तर मग दोघंही आता निघून जातात रूममध्ये. तर आता पुढे ही काव्या एकटीच बसून विचार करत असते की आता मला पार्थला सॉरी म्हणायचं आहे, पण कसं म्हणू, हिंमतच नाही आहे. मग आता तिच्या बाबांनी म्हणजे धनंजयने तिला जे काही समजवलेलं असतं ते बोलणं तिला आता आठवू लागतं की कशाप्रकारे बाबांना मी म्हणाली होती की बाबा मी आत्तापर्यंत खूप लोकांना हर्ट केलं आहे, पण आता मला एका माणसाला सॉरी म्हणायचं आहे तर ते मला कसं जमेल, माझ्यात हिंमत कशी आणू. तेव्हा तिचे बाबा तिला म्हणालेले असतात की हे बघ पोरी, आपल्या माणसांना सॉरी म्हटलं ना की सॉरी म्हणून ते लगेच विरघळतात आणि तीच माणसं आपली असतात आणि पार्थ तर तुझा आहे, तेव्हा तू एक सॉरी म्हणशील ना तो बघ कसा विरघळेल आणि तुझ्यासमोर लगेच प्रेमाची कबुलीसुद्धा देईल. आणि म्हणूनच काव्या त्यांचं ऐकून माहेरी आलेली असते, माहेरी नाही सा सासरी आलेली असते. आणि आता ती विचार करते की पार्थ कधी घरी येईल, मला त्याला सॉरी म्हणायचे.
त्याच वेळेला रूममध्ये पार्थ येतो आणि काव्या लगेच उठून त्याच्या मागे उभी राहते आणि म्हणते की तुम्हाला आज इतका उशीर झाला. तेव्हा आता पार्थ तिच्याकडे पाहतही नसतो. मग काव्या म्हणते की मला तुमच्याशी जरा महत्त्वाचं बोलायचं आहे. तेव्हा आता पार्थ म्हणतो की काय बोलायचं आहे? तेव्हा काव्या म्हणते की मी आत्तापर्यंत तुमच्याशी खूप वाईट वागली आहे, मला माहीत आहे, पण याचं कारण वेगळं आहे. तुम्हाला माझा भूतकाळ जाणून घ्यायचा आहे का? मला तुम्हाला माझ्या भूतकाळाविषयी काहीतरी सांगायचं आहे की मी अशी का वागत होते, त्याला माझा भूतकाळ जबाबदार आहे. त्यावर पार्थ म्हणतो की तुम्हाला माझ्याबद्दल पुढे काही भावना असतील, काही निभावायचं असेल तरच बोला. मग आता पुन्हा काव्या मान फिरवून घेते, कारण तिच्या मनात ते नाही आहे, पण तिला फक्त सत्य हे पार्थला सांगावंसं वाटत असतं. पण पार्थने अशी अट घातली की पुढे जर तुला ह्या नात्यामध्ये काही रस असला तरच मला तुझं सत्य जाणून घ्यायला म्हणजे जाणून घ्यावं घ्या घ्यावं असं वाटेल, नाहीतर मग हे व्यर्थ आहे ना, मग मी तुझ्या पुढच्या गोष्टी का ऐकू, मागच्या आणि पुढच्या, असं तो तिला म्हणतो. तर दुसरीकडे नंदिनी आणि जीवाचं सेम असंच असतं. जीवा आता नंदिनीला म्हणत असतो की मला तुमच्याशी बोलायचं आहे, तुम्हाला असं वाटतंय ना की माझ्यापासून तुम्हाला त्रास झाला, तर आज हा त्रास मी तुमचा जो काही मनात गैरसमज आहे तो कमी करणार आहे, म्हणजे दूर करणार आहे, कारण माझा भूतकाळ ह्या गोष्टीला जबाबदार आहे. तुम्हाला माझ्या त्या एक्स गर्लफ्रेंडचं नाव ऐकायचं होतं ना, तिच्याबद्दल तुम्हाला जाणून घ्यायचं होतं ना, मी तयार आहे आज तिच्याबद्दल तुम्हाला सगळं सांगायला, मग तुम्हाला समजेल की मी असं का वागत होतो. त्यावर आता तो म्हणतो की ऐका माझा भूतकाळ. पण नंदिनी त्याला थांबवते आणि म्हणते की आता याचं याच्यात मला काहीच रस वाटत नाही आहे का ना जीवा, कारण मी आता तुम्हाला डिवोर्स पेपर दिलेले आहे, तेव्हा आपलं नातं तुटणार आहे, मग मला तुमचा भूतकाळ हे ऐकायचं नाही आहे. या अगोदर मी तुम्हाला खूप वेळा सांगण्याचा प्रयत्न केला की मला तुमच्या त्या भूतकाळाबद्दल जाणून घ्यायचं आहे, पण तेव्हा तुम्ही टाळत होतात, कारण तुम्हाला ते मला सांगायचंच नव्हतं. मग आता तुम्ही ते सांगून काय सिद्ध करणार आहात? त्यापेक्षा नकाच बोलू ना, नातं तोडून संपवून टाका. मला आता मी शेवटच्या पर्यायावर आले आहे. मग आता जीवाला धक्काच बसतो. त्याला त्या त्या गोष्टी आता आठवू लागतात भूत त्याच्या लग्नानंतरच्या, की कशा प्रकारे नंदिनीने लग्नात मला वचन दिलं होतं की मी फक्त लग्न जोडते, लग्न तोडत नाही, त्यामुळे आपलं लग्न जोडलंच जाईल, आपण व्यवस्थित संसार करू आणि आपल्या संसाराला कोणाची दृष्टसुद्धा लागणार नाही, कारण मी फक्त हे नातं निभावण्यासाठी पुढे पाऊल टाकलेलं आहे. तर त्यानंतर कशा प्रकारे जीवाला आवडणाऱ्या वस्तू नंदिनीने त्याला बनवून वेळेवर द्यायचं, त्याचं ते कपल वॉच, ह्या प्रत्येक गोष्टी आठवल्यावर तो विचार करतो की नंदिनी मनापासून माझ्यामध्ये इन्व्हॉल्व तर झाली होती, तिने प्रत्येक गोष्ट आमच्यासोबत म्हणजे माझ्याशी शेअर केली, पण नक्की नंदिनी अशी का बदलली? एकीकडे ती म्हणायची की मी डिवोर्स कधीच घेऊ शकत नाही, कारण लग्नानंतर होईलच प्रेम, मग आज अचानक डिवोर्स देऊन ही काय सिद्ध करते? याला खरंच मी जबाबदार आहे का? माझ्या वागण्यामुळे नंदिनीने इतका स्ट्रेस घेतला आहे का? आणि रागाच्या भरात हा निर्णय घेतला आहे का? असं आता जीवाला वाटत असतं. त्यामुळे तो म्हणतो की आता काहीही झालं तरी मला नंदिनीशी बोलावंच लागेल, कारण नंदिनी तोपर्यंत तिथून निघून गेलेली असते आणि जीवाला खूपच आता उभारी आलेलं असतं की काहीही झालं तरी यात माझी चुकी आहे आणि नंदिनीचा गैरसमज मलाच दूर करावा लागेल.
तर आता काव्या हिला बोलायचं असतं आणि मग आता तिला पार्थला मनवण्यासाठी तिने वेगळाच प्लॅन केलेला असतो. आता पार्थ हा फ्रेश व्हायला वॉशरूममध्ये जातो. त्याच वेळेला काव्या आता लवकर उठून त्याचं जे काही वॉलेट आहे ते, टी शर्ट, त्याचं ते पॅन्ट वगैरे, त्याचा फॉर्मल ड्रेस आणि पैशांचं पाकिट वगैरे असं सगळं वॉच वगैरे तिने असं टेबलावर मांडून ठेवलेलं असतं. आता पार्थ फ्रेश झाल्यावरती बाहेर येतो आणि बघायला लागतो. त्याला आश्चर्यच वाटतं हे सगळं पाहून. तो आता ना पार्थ पार्थ काव्याला म्हणतो की काव्या, हे कोणी केलं आहे? तेव्हा काव्या म्हणते मीच केलं. पण लगेच आता पार्थ म्हणतो की ज्या गोष्टीला अर्थ नाही आहे त्या गोष्टी कशाला करायच्या, जे आपल्याला जमणार नाही त्यात कशाला अडकायचं, असं म्हणून तो आता काव्याला पुन्हा एकदा दूर लोटत असतो. त्याच वेळेला काव्याच्या डोळ्यात पाणी येतं, कारण आता तिने तिला असं वाटत असतं की पार्थने म्हणजे माझ्या वागण्या बोलण्याचा खूपच स्वतःच्या मनावर परिणाम करून घेतला आहे. पण आता यांना कसं सांगू की मला डिवोर्स घ्यायचा नाही आहे आणि ह्या गोष्टीलासुद्धा मी जबाबदार आहे की त्यांनी हा डिवोर्स घेण्यामागे मी आहे, माझ्यामुळे त्यांनी डिवोर्स घेण्यापर्यंतची मजल केली आहे. तेव्हा आता कसं सांगू यांना की मला नाही जमणार आहे हे. तिला खूप भीती वाटते कारण तिचा प्रश्न सुटत नाही आहे. तर आता नंदिनीलासुद्धा जीवाचं काहीच म्हणणं ऐकून घ्यायचं नाही आहे. पण नंदिनी आणि जीवामधला जो काही गैरसमज आहे तो दूर करण्यासाठी जीवा पुन्हा पुन्हा तिला म्हणू लागतो की हे बघा, तुम्हाला हे नातं निभावायचं नाही आहे ते ठीक आहे, पण प्लीज एकदा माझा भूतकाळ जाणून घ्या. तो भूतकाळ ऐकल्यानंतर तुम्ही स्वतःच पस्तावाल की माझं वागणं हे योग्य आहे हे तुम्हालासुद्धा कळेल. तरीसुद्धा नंदिनी खूपच हट्ट करते आणि म्हणते की नाही ऐकायचं आहे मला तुमचा भूतकाळ, ना का जाणून घेऊ मी तुमचा भूतकाळ, कारण मी तर फक्त तुम्हाला जोडायची भाषा करत आली होती, पण तुम्हाला नाही येणारच. तुम्ही मला ते बोलून दाखवलं आहे ना, बस झालं, तोडून टाका हे नातं, नको आहे मला तुमचं नातं. कारण ती पुन्हा चिडलेलीच असते. तर प्रेक्षकांनो, मानिनी आता शोधत आहे की नक्की घरातलं वातावरण हे कशामुळे बिघडलेलं आहे. तेव्हा आता मानिनीच्या कानावर डिवोर्सची गोष्ट येणार का? कारण पार्थ आणि नंदिनीने ठरवलं आहे की आता हे लपून ठेवण्यात काहीच अर्थ नाही आहे, म्हणून आपण आपल्या घरच्यांना आता विश्वासात घेऊन सांगून द्यायचं की आता आमचं लग्न जुळणार नाही. काव्याचं पार्थबरोबर तर नंदिनीचा जीवाबरोबर डिवोर्स झाला आहे, म्हणजे डिवोर्स होणार आहे हे आता लवकरच घरच्यांना कळणार आहे. त्यामुळे गुरुजींनी जो शब्द सांगितला होता की देशमुख कुटुंबावर मोठं संकट येणार आहे, ते हेच संकट आहे की आता ह्या डिवोर्सच्या गोष्टी घरात आल्यानंतर आता ह्या मालिकेला कसं रंजक वळण येणार आहे, कसा ट्विस्ट आलेला आहे ते आपण पाहतच आहोत प्रेक्षकांनो. तेव्हा आता नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. तर प्रेक्षकांनो, आज आपण इथेच थांबणार आहोत. भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद.